Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तुला कोणी समजून घेत नाही. तुझे विचार, तुझे म्हणणे हे कोणालाही पटत नाही. या गोष्टीचा तुम्हाला त्रास होत आहे हे आम्ही जाणतो. बाळांनो, तुम्हाला आम्हाला काहीही सांगावे लागत नाही. तुमच्या मनात काय चाललेले आहे, तुम्ही कोणता विचार करत आहात, तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होत आहे हे सर्व आम्ही जाणतो. तुम्ही तुमच्या स्वतःला जेवढे ओळखत नाही तेवढे आम्ही तुम्हाला ओळखतो. आम्ही तुमची आई आहोत. आईला तिच्या मुलाच्या मनातील सर्व गोष्टी या तिच्या मुलाच्या चेहऱ्याला, तिच्या मुलाच्या डोळ्यात, त्याच्या हावभावातूनच सगळे कळत असते की तिच्या मुलाला काय म्हणायचे आहे. बाळा, तुला कोणी समजून घेत नाही. तुझी मते ही समोरच्या व्यक्तींना पटत नाहीत, म्हणून तुम्ही असे नाराज होऊ नका. प्रत्येक माणसाचा स्वभाव, त्याची विचार करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आम्ही जाणतो तुमचे मन खूप साफ आहे. तुम्ही नेहमी इतरांच्या, तुमच्या माणसांच्या भल्याचाच विचार करत असता. तुमची मते तुम्ही मांडत असता. तुमच्या माणसांचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होऊ नये हीच फक्त एक प्रामाणिक इच्छा तुमची असते. पण बाळा, तुझ्या काळजीला कोणीही समजूनच घेत नाही. तुझ्या प्रत्येक बोलण्याचे चुकीचेच अर्थ हे काढले जात आहेत. तुलाच दोष दिला जात आहे. तुम्हाला चुकीचे ठरवले जात आहे. असे तुझ्यासोबत घडण्याचे कारण म्हणजे तुझी सध्याची परिस्थिती.
बाळा, तुझी सध्याची परिस्थिती ही थोडी बेताची आहे, त्यामुळेच तुझ्या बोलण्याला, तुझ्या काळजीला देखील लोक महत्त्व देत नाहीत. हे कलयुग आहे. इथे प्रेम, काळजीपेक्षा पैशाला, पदप्रतिष्ठेला जास्त महत्त्व दिले जाते. ज्याच्याकडे पैसा असतो मग तो कितीही का खोटारडा का असेना, दुष्ट का असेना, त्यांच्याच बोलण्याला, त्यांच्याच मताला मान दिला जातो, त्यांच्याच बोलण्याला किंमत दिली जाते. मग त्यात फायदा किंवा तोटा हे कोणीही पाहत नाही. बाळा, आज तुमची परिस्थिती ही थोडी बेताची आहे, त्यामुळेच बाहेरील लोक आणि तुमच्या जवळील लोकही तुम्हाला किंमत देईनासे झालेले आहेत. पण लोक असे वागताना हे नेहमी विसरतात की कोणतीही परिस्थिती ही कायमस्वरूपी नसते, प्रत्येकाची वेळ ही बदलत असते. बाळा, लोकांना विसरू दे, पण तू कधीच या लोकांच्या वागण्याचा, त्यांच्या बोलण्याचा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तुझी ही वेळ नक्कीच बदलणार, यावर पूर्ण विश्वास ठेव. त्यामुळे बाळा, आता सध्याला फक्त शांत राहून संयम ठेवायचा. कोण तुमच्याशी कसे वागत आहे हे बोलून दाखवायचे नाही, फक्त शांत राहून लक्षात ठेवायचे. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे हे केव्हाही चांगले असते. हे कलियुग आहे. इथे खोटे बोलून माणसांची मने ही जिंकली जातात आणि खरे बोलल्यावर माणसे ही दुरावतात. त्यामुळे ज्यावेळेस आपली वेळ ही थोडी बेताची असते तेव्हा शांत राहण्यातच आणि संयम ठेवणेच हे योग्य असते. त्यामुळे तुम्हाला दुःख होणार नाही. बाळांनो, खोट्या माणसांचा आवाज हा खऱ्या माणसाला शांत करतो, पण खऱ्या माणसांचे मौन हे खोट्या माणसाला मुळासकट उपटून टाकत असते. त्यामुळे तू काळजी करू नकोस. सध्याला शांत राहणे ही तुझी कमजोरी नाही, तर ती तुमची खूप मोठी शक्ती आहे. वेळच प्रत्येकाला ज्याचे त्याचे उत्तर हे नक्कीच देणार, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आणि तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच असणार आहे.
आमची साथ फक्त त्यांनाच मिळते जे खरे आहेत, जे सच्चे आहेत. आणि बाळा, तुम्ही खरे आहात म्हणूनच आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. काळजी करू नकोस. आज जे लोक तुला उलट बोलत आहेत, तुला दोष देत आहेत, उद्या तुझी वेळच त्यांना त्यांच्या या वागण्याचे उत्तर देणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझे सर्व काही चांगलेच होणार आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आजपर्यंतचे तुझे सर्व आयुष्य हे तू इतरांच्या सुखासाठी, इतरांच्या कल्याणासाठीच वेचलेले आहेस. नेहमी इतरांचे, तुमच्या माणसांचे चांगले कसे होईल याचाच विचार सतत तुम्ही करत आलेला आहात. त्यांच्याच हिताच्या गोष्टी तुम्ही करत आलेला आहात. तुमच्या माणसांच्याच भल्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी देवाकडे तुम्ही नेहमी प्रार्थना करत असता, मागणी मागत असता. तुमच्या जवळच्या माणसांच्या समस्या या तुम्हाला तुमच्या समस्या वाटतात आणि त्यांच्या काळजीपोटीच तुम्हाला न बोलावताही तुम्ही कितीतरी वेळा त्यांच्या मदतीसाठी धावून देखील गेलेला आहात. तुमचे सर्व आयुष्य, तुमचे सर्व जीवन तू तुझ्या माणसांच्या कल्याणासाठीच वेचलेले आहेस. पण आता तुझी तीच माणसे तुला दोष देत आहेत. त्यांच्या आयुष्याच्या बरबादीला तुलाच दोष देत आहेत, तुझ्यावरच आरोप करत आहेत, तुलाच बोलत आहेत. बाळांनो, तुम्ही आजपर्यंत जे त्यांच्यासाठी केलेले आहे, ज्या रात्री तुम्ही त्यांच्या काळजीपोटी जागून काढलेले आहेत, त्याची त्यांना कोणतीच किंमत राहिलेली नाही. तुम्ही त्यांच्यासाठी जे काही केलेले आहे ते सर्व ते लोक विसरून गेलेले आहेत. आता तुमची काळजी त्यांना नकोशी वाटत आहे. तुम्हीच त्यांना नकोशी वाटत आहात, म्हणूनच तुम्हालाच ते दोष देत आहेत, तुम्हाला उलट बोलत आहेत.
आणि तुमच्या माणसांच्या या प्रकारच्या वागण्याने तुम्ही पूर्णपणे तुटलेला आहात. तुमच्याच माणसांनी तुम्हाला दोष देणे, तुमची साथ सोडणे हे तुम्हाला सहन होत नाही. तुम्ही ते सर्व आठवून रडत बसता, स्वतःला त्रास करून घेत बसता. बाळा, ही वेळ स्वतःला त्रास करून रडत बसण्याची नाही, तर यातून काहीतरी शिकण्याची आहे. बाळा, आजपर्यंतचे तुझे आयुष्य हे इतरांसाठीच तू खर्च केलेले आहेस, वेचलेले आहेस आणि त्याचे फळही त्या लोकांनी तुला आज दिलेले आहे. तुझी त्यांच्या आयुष्यामध्ये नेमके कोणते स्थान आहे हे त्यांनी तुला आज दाखवून दिलेले आहे. त्यामुळे आता तरी शहाणे व्हा. आता इतरांचा विचार करणे सोडून द्या आणि फक्त तुझ्या स्वतःचा सध्या तू विचार कर. तुझ्या स्वतःकडेच तू पूर्ण लक्ष दे. तुझ्या स्वतःची काळजी घे. तुझ्या स्वतःवर खूप प्रेम कर. या जगात तुला फक्त तुझी साथ आहे. तुम्हीच तुमचे आहात, बाकीचे कोणीच नाही. हे तुझ्या मनाला तू ठणकावून सांग. इतरांकडे कधीच आशेने पाहू नकोस. फक्त तुझ्या स्वतःवर आणि तुझ्या परमेश्वरावरच तू पूर्ण विश्वास ठेव. बाळा, आता स्वतःसाठी जग, स्वतःच्या आनंदासाठी जग. तुझी साथ आम्ही नेहमीच देत राहू. तू काळजी करू नकोस. आता तू खंबीर बन, धाडसी बन आणि स्वतःचे आयुष्य आनंदाने सुखाने जग. तुझी सर्व स्वप्ने ही पूर्ण होणार. तू काळजी करू नकोस. जरी सर्वांनी तुझी साथ सोडलेली असली तरी आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. तू आम्हाला तुझे आई वडील मानलेले आहेस, मग असे स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. तुझे रक्षण आम्ही नेहमीच करत राहणार. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.